राम राम, Shobha kale हे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कसे आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे, हॅपी राहायला पाहिजे, खुश राहायला पाहिजे. आणि चला बघा, आज आपले कामं खूप कामं कामं दिवस सरतो, रात्र होती तरी माझे कामं सरत नाहीत. आता हे बघा, इथं आपण दुपारी भरून ठेवलेलं होतं ना ते काय चिप्स वगैरे, पास्ता वगैरे सगळं, तर त्याची मशीन नव्हती आणि टाईम पण नव्हता. तर आता रात्री आल्यावर मी स्वयंपाक करायचा नव्हता, तर मग त्याच्यामुळं काय केलं, आपण पॅकिंग करतोय. मी इकडे पॅकिंग करते मैत्रिणींनो. खोबरं खराब झालेलं आहे दुकानामधलं खूप, तर ते खोबरं ते छिलके छिलके वरचे काढते पोरगं. आणि भाजीपाला आणला होता आपण, तर ते भाजीपाला उशीर झाला म्हणून मी भाजीपाला तसाच ठेवला. तर बघा, इथं भाजीपाला खूप चांगला आहे आणि चांगला भेटला भाजीपाला, कारण ना पाऊस नाही ना 2-4 दिवसापासून, तर त्याच्यामुळं भाजीपाला फ्रेश फ्रेश होता, मस्त हिरवा हिरवा गार. त्याच्यावर किडे काड्याचे डाग वगैरे, भोक्षे वगैरे, भोकाड वगैरे नव्हते मैत्रिणींनो भाजीपाल्यावर. तर हे असा भाजीपाला पण आणला आपण. आता आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे उद्या ना, तर त्याच्यामुळं ना उद्या जाणं होतं नाही होतं आज, म्हणून काय केलं, तेव्हा मेथीची भाजी आणली, 20 रुपयाला भेटली चांगली आपल्याला. इथं ही तांदुळक्याची भाजी आणली, दीपकला खूप आवडती तांदुळक्याची भाजी, तर त्याच्यासाठी ना ही तांदुळक्याची भाजी आणली. <clears throat> तांदुळका आणि हे गाजर, काकडी वगैरे, कोथिंबीर खूप छान भेटली होती बघा, गावठी कोथिंबीर होती मस्त, ती 15 रुपयाला जुडी आणली. शनिवार होता ना, भाजीपाला नाही राहत, रविवारचा बाजार राहत. आणि सफरचंद, रोज एक सफरचंद खाते मैत्रीण मी, तुम्ही पण खात जा. सफरचंद चांगलं राहतं आपल्याला शरीराला. आपलं शरीरामध्ये कमीत कमी आपले खूप रोग सफरचंद कमी करतं मैत्रिणींनो. आणि काकडी गाजर तर तुम्हाला माहिती आहे, मी पहिलं रेसिपी टाकायची ना तर तेव्हा सांगतच राहायची की काकडी गाजर थोडंफार का होईना जेवणामध्ये असलं पाहिजे, कारण चांगलं राहतं. आता इथं खोबरं बघा, हे खोबरं आहे ना उन्हात वाळू टाकायचे, तर त्याच्यामुळं आणलं घरी. थोडं खोबरं खराब झालं पावसाळ्यात, असे मैत्रिणींना खोबरं शेंगदाणे खूप खराब होते, तर दुकानामुळं आपल्याला मला माहिती झालेले आहे. पहिलं काही माहिती नव्हतं, पण जसं दुकान टाकले तसं ते छोले छोले पण खराब झाले मैत्रिणी, इतके कामं, तर ते फ्रीजमध्ये ठेवायचे राहूनच गेले, बाहेरच राहिले. तर त्याला पण थोडेसे ना भुंगे लागले, तर ते पण निवडं आणले, पण त्याला काय माझा हात लागाना. हेच एवढेच कामं सरनात. आता हे रोज सकाळी मी हे खाते मैत्रिणींनो. आता बघा शेंगदाणे ना, शेंगदाणे पण पावसाळ्याचं खराब होते, तर मी थोडेसे राहिलेले होते ते खराब झाले, ते घरी आणले, निवडले ना, आता याला भाजून ठेवणार आहे. भाजून ठेवल्यामुळं पावसाळ्याचं शेंगदाणा खराब होत नाही. आता भाजून ठेवले तव्यावर तसेच. आता बघा, ते तव्यावर भाजायचे आणि तव्यावर तसेच राहू द्यायचे, काढून नाही घ्यायचे. कडक झाले का आपोआप त्याचे साल्ट निघत येतं. आणि तोपर्यंत आपण हरभरे टाकले, घुगऱ्या करायचे, त्याच्या फ्राय करायचे हरभऱ्याचे, तर पाण्यात भिजायला टाकले. हे असे वरचे वरे सालटे काढायचे मैत्रिणींनो थोडेसे, तर लगेच सालटे निघत येतं. तर हे असं शेंगदाण्याची सालटे काढायची आपली माहिती आहे.
आता फटकून घेते मी. शेंगदाणे झाले सगळे काढून, भाजून वगैरे सगळं मैत्रिणींनो. तर तसे सालटे करायचे, लवकर निघत येतं सालटे, जास्त वेळ लागत नाही. आणि पावसाळ्याचं कसं शेंगदाणा चिमल्यावानी होऊन जातं. आता इथे कंगवे धुवून टाकले. पूजा आलेली आहे तर तिला ना कंगवे धुवायला लावले, कंगवे खूप घाण झालेले होते. मैत्रिणींना एवढे कामं करून एवढी साफसुथरं सगळं लक्ष द्यावं लागतं सगळीकडं मैत्रिणींना मग. आणि हे बघा आता इथं ना हरभरे शिजायला टाकायचे, त्याच्यात मीठ टाकलं. आता हे बाथरूम घासून घेते. आज साफसफाई चालली आहे. तिला म्हटलं थांब मी सांगते तुला कसं घासायचे, ती घासू लागली. तर तिला पण मी मदत करू लागत राहते की तिच्यावर एकटीवर नाही सोडत. आता हे सगळं क्लीन करून घ्यायचं काम चालू आहे. झालं सगळं किचन वाटा वगैरे क्लीन झाला. आता दीपक आणि दीपकचे पप्पा जेवायला जाणार आहेत वैशूच्या घरी. वैशूच्या घरी म्हणजे वैशूची मुलगी. आता आमच्या दोघीपुरता स्वयंपाक बनवायचा आहे, काहीतरी बनवू चालू चालू मसाला भात वगैरे, आणि मग जाऊ दुकानामध्ये मैत्रिणींनो. तर चला बघू आपण बनवायचं आहे स्वयंपाक दोघीपुरता काहीतरी चालू चालू. मला वाटलं त्यांना जेवायला संध्याकाळी, म्हणून मी स्वयंपाक म्हटलं काहीतरी बनवू भाजी वगैरे आणि पोळ्या. तर दीपक आला, म्हणे नाही जायचं आहे आम्हाला, फोनवर फोन येत आहे म्हणे वैशूच्या सासऱ्याचे, तर काही नको बनवू, आम्हाला जायचे जेवायला. आता त्याने अगोदर नाही सांगितलं वैशू दीपकने जायचे, मला वाटलं संध्याकाळी जायचे. आता इथं चालू चालू पटकन हरभरे फ्राय करून घेते. लसण टाकला, तेल टाकलं, मिरची पावडर टाकली आणि आता हे हरभरे फ्राय असे करून घ्यायचा. फ्राय खूप चांगले लागत येतं मैत्रिणींना हरभरे. आता झाले, तो म्हणतो चला चला स्वयंपाक नको करू. बघा आता जेव्हा माझ्याकडं नव्हतं तेव्हा माझ्याकडं वेळ होता खायला, आणि आत्ता खायला एवढं असून वेळ नाही खायला, अशी गंमत झाली मैत्रिणींनो. तर त्याला म्हटलं दोन चार दोन चार घास काहीतरी खाऊ दे, ते इतकी घाई करायला लागला, म्हणे चल फोनवर फोन येत आहे, फोनवर फोन. अरे म्हटलं मग मला माहीत नव्हतं ना की तुम्हाला रात्री जेवायला जायचं आहे का दुपारी जायचं आहे, असं वेळेवर सांगितलं. बघा ह्या वयामध्ये मला असं पोरीसारखं पळावं लागतं मैत्रिणींनो, असे माझे कामं राहते. तर तुम्ही बघा आता. आणि चाललो आहे आम्ही, लिफ्टमध्ये बसतो आहे आणि आता चाललो दुकानामध्ये आणि बसलो गाडीवर मैत्रिणींनो. आता आपल्या दुकानाची मी माहिती देणारच आहे, कशी दुकान उभी केली, किती पैशात केली, किती पैशात माल भरला होता, माझं रोजचं कसं राहतं, ही धावपळ अशी कशी राहते बघू शकता तुम्ही. तर आता इथं आलो आहे आम्ही. आता हे चालले दोघंजणं जेवायला वैशूच्या घरी. ही पोरगी बघा मैत्रिणी इतकी हुशार आहे, तिची पूजाची पोरगी आहे. मी घरून जर म्हटलं ना चल आता जायचं आहे आपल्याला दुकानात, तर ती माझी बॅग वगैरे घेते, चष्मा टाकते, मोबाईल टाकते आणि सगळी तयारी करून घेते माझी मैत्रीण होती. म्हणतेत ना जीव लागला तर रानचं पाखरू पण जवळ होतं, तर तसं आहे. आता हे बघा या काचेच्या बरण्या सगळं भरून ठेवायला केलेले आहे स्पेशल, तर खूप छान दिसत मैत्रिणींनो. आता आम्ही घरी आलो.
आता काय करावं म्हणून तिला म्हटलं आता मॅगी करू. आता ही बालाजीची मॅगी आहे, नवीन निघाली मैत्रीण. आता ही बालाजीची मॅगी तिखट आहे, त्याच्यात काहीच टाकायची गरज नाही. सगळं ते मीठ, मिरची, मसाला वगैरे सगळं त्याच्यात राहतं. तर ते आता मॅगी करून, मी मॅगी तर खात नाही सरासरी, पण मग नाईलाज आहे बघा. आता 3 वाजले मैत्रिणींनो, तर कसं करायचं, काय करायचं, स्वयंपाक कसं खायचं? तर मग ती म्हणे मॅगी करू. मग आता मॅगी केली आम्ही जराशी. मला एवढी मॅगी आवडत पण नाही, मी खात पण नाही सरासरी, पण एखाद्या वेळेस नाईलाजानं खावा लागते. आता त्याच्याबरोबर हे घेतलं, मॅगी झाली रेडी. आता मॅगी खायची आपल्याला. बघा, ही अशी माझी जीवनाची रोजची धावपळ आहे, अशीच धावपळ राहते माझ्या मागं. नाव कमी व्हायचं, काम कमी व्हायचं नावच घेत नाही, वाढत चाललं माझं काम, पण मग कमी काही होत नाही मैत्रिणींनो. इतके कामं की मला स्वतःकडे बघायला सुद्धा काही टायमाला लक्ष नाही राहत. आता दही आणले, आता घेतली मॅगी वाढून, त्याच्याबरोबर काकडी वगैरे हे तर कापून घेतलेलंच आहे. ते थोडंफार माझ्या जेवणात राहतच मैत्रिणींनो, वयाच्या मानाने ते खाल्लंच पाहिजे. आता मॅगी आपली खाऊन झाली. आता आपल्याला भाजी आणि ते खुडायचं आहे, तांदुळक्याची भाजी आणि मेथीची भाजी खुडायची. बघा मैत्रीण, आहे का जीवाला थोडंसं तरी विश्रांती आहे का, दम आहे का, काही आहे? असे कामं राहते तर माझे. आणि दुकान कशी उभी केली मी ते सांगणारच आहे, भाग पहिला दुसरापासून. आधी हे तुम्हाला दाखवते माझी रोजची कशी धावपळ राहते, कसं राहतं. ही भाजी ना तशीच खुडायची ठेवली, खूप कंटाळा आला, थकून गेले तर जराशी पडले मैत्रिणींनो 15-20 मिनटं. आता परत दुकानात जायचं आहे आपल्याला. किती नाही म्हटलं ना तर जावंच लागतं, कामं करावंच लागते. तर मैत्रिणींनो, खूप कंटाळा आला होता, खूप पाय दुखू लागले खालून तळपाय, तर मग पडले होते ना. तर आता चहा करते, चहा करून पिते. मिरे, मी मिरे टाकून चहा करीत राहते मैत्रिणींनो, एक दोन मिरे राहतेतच, तर मिऱ्याचा चहा चांगला लागतो आणि तोंड खराब पडत नाही, असं मंचूळ मंचूळ पडत नाही तोंड. आता मिरे टाकून तुम्ही पण चहा पेत जा, चांगलं राहतंय. बघा आता इथं चहा करते. ही माझी जीवनाची अशी रोजची धावपळ आहे मैत्रिणींनो. आता तुम्हाला काय सांगू, पण मी एवढे कष्ट केले ना तर त्याचं मला खूप फळ भेटलं. खूप म्हणजे इतकं फळ भेटलं ना मैत्रिणींनो, मी किराणा दुकान टाकली आणि माझी जिंदगीच बदलून गेली. जिंदगी कशी बदलली आणि कशी नाही ते मी तुम्हाला सांगणारच आहे. दुकान कशी सुरुवात केली, किती पैशाची सुरुवात केली होती, कोण्या साली सुरुवात केलेली आहे, तर मी ते सविस्तर सांगणार आहे मैत्रिणींनो. तर आता मी चहा घेतला, आता डोकं वगैरे विचारलं, काल तेल लावून ठेवलेलं आहे तसंच, तर ते अजून डोकं धुतलं नाही. एक दोन दिवस मी तेल लावून तसंच ठेवते, चांगलं राहतं, केस वाढते तर. आणि एक दोन दिवस तेल लावून ठेवायचं मैत्रिणींनो. तर बघा आता हे असं आहे माझं जीवन.
खायला पण भेटत नाही, एवढं पडलेलं आहे तरी वेळ नाही खायला. आणि जेव्हा माझ्याकडं काही नाही होतं खायला तेव्हा माझ्याकडं खूप वेळ होता. तर हे असं आहे. तर आले दुकानामध्ये मी आता मैत्रिणींनो, बघू बघा आता परत आपली ड्युटी सुरू. दुकानात आल्यावर काही बसायला जमत नाही, एक मिनटंसुद्धा बसायला जमत नाही. गिऱ्हाईक राहतच, त्याच्यानंतर कामं राहतेतच. आता इथं कुरकुरे कारकुरे लावते काय सोयीनं. मैत्रिणींनो, ही एवढी दुकान केली, मला खूप गर्व आहे की मी खरंच माणसामध्ये खूप सहनशीलता पाहिजे. सहनशीलता असली ना तर काही पण करू शकतं मैत्रिणींनो. तेवढी माझ्यामध्ये इतकी सहनशीलता आहे, अजून बी ह्या वयातसुद्धा माझ्यामध्ये एवढी सहनशीलता आहे. तर बघा आता घरी आले. आता घरी आल्यावर आता काही स्वयंपाक नाही करायचा, काही नाही. आता 10 वाजले, तर ते दोघंजणं जेवून आले होते 2-3 वाजता. तर मग मी म्हटलं आता काही करायचं नाही. मी मॅगी खाऊन गेलेली मैत्रिणींनो. Bye bye bye.